नमस्कार, शुभप्रभात. बघू शकता मित्रांनो, दिसणारी ही जे बारव आहे पुरातन विभागाची, जे की श्री क्षेत्र रेणुका माता मंदिर देवस्थान राणी सावरगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी इथं आहे. तर तुम्हाला मी सांगणार आहे, या बारवमध्ये आपल्याला प्रति माणसाला 2 रुपये दिले तर आंघोळ किंवा पाय धुण्यास परवानगी आहे. तुम्ही बघू शकता, त्याची एक एक जणाकडं मक्तेदारी आहे. आणि तुम्हाला एक सांगतो, ही मंदिराच्या बाहेर जे दुकानं वगैरे आहेत, पार्किंगच्या साईडला ही बारव आहे आणि पाय धुवून वगैरे मग प्रवेशद्वार आहे मंदिराचं. तिथून मधात गेलं की नंतर मंदिरात जाऊन दर्शन वगैरे घ्यायचं. तुम्ही बघू शकता, ही खूप अशी जुनी म्हणजे ही 200-250 वर्षापूर्वीची बारव आहे. तुम्ही बघू शकता, राणी सावरगाव, तालुका पालम, जिल्हा परभणी. तर आज मी गेलो होतो काही जणाला घेऊन, दर्शन वगैरे घेतलं बारवचं, मध्ये पाय धुवून दर्शन घेतलं मंदिरात आणि मग थोडा व्हिडिओ वगैरे बनवला. तुम्ही बघू शकता. असेच मी नवीन नवीन देवस्थानबद्दल वगैरे जिथं काय वेगवेगळं काही वाटेल तिथली मी तुम्हाला माहिती देत जाईल. तर माझं इंस्टाग्राम ID आहे बापूसाई धोंडीबा करंजे आणि फेसबुक ID आहे बापूसाई धोंडीबा करंजे. आणि बघू शकता तुम्ही, मग रेणुका माताचं दर्शन घ्यायला मंदिरात गेल्यावर दर्शन घेतलं आणि मग मी जे तिथं जे पुजारी असतात त्यांना विचारणा केली की बाबा मी एक फोटो घेऊ शकतो का? तर ते म्हणले काय अडचण नाही. मग एक व्हिडिओ छोटा आणि एक फोटो काढून घेतली. बघू शकता किती छान प्रकारे फोटो वगैरे आलेली आहे. आणि नंतर मग तिथून बाहेर पडल्यास फार एक छोटा दरवाजा आहे आणि थोडा वेळा घालून मंदिराच्या साईडला मोकळ्या आवारामध्ये थोडं बसलो, तुम्ही बघू शकता.